ते महायुतीमध्ये बच्चू_कडू नव्हतेच. ते सध्या मी त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलं आहे की अचलपूर मतदारसंघातली जनता खोके आणि वसुली म्हणा, ब्लॅकमेलिंग म्हणा, की प्रत्येक विषयामागे काही ना काही आम्हाला मिळालं पाहिजे, हा जेवढाही खोक्याचा हिशोब आहे अचलपूरची जनता येणाऱ्या विधानसभेमध्ये मागणार आहे की कशा प्रकारे एका चांगल्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या एका लोकप्रतिनिधीची कसा घात केला आणि अशा पद्धतीचं तोड्या करणे, वसुली करणे आणि फक्त ब्लॅकमेलिंग करून या ठिकाणी राजकारण करणे हा चेहरा सुद्धा आता जनतेच्या समोर आलेला आहे आणि याची पूर्ण वसुली, पूर्ण हिशोब हे अचलपूर मतदारसंघाची जनता मागेल.